Shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे 12 एप्रिल वार शनिवार आणि आजच्या दिवशी आहे चैत्र पौर्णिमा आणि याच दिवशी hanuman jayanti देखील आलेली आहे. तर आपल्याला या दिवशी आपण जर काही सेवा केले, उपाय केला तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. hanuman jayanti हा हिंदू धर्मातील एक अतिशय अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी hanuman जन्माचा उत्सव मोठ्या जल्लोषात सगळीकडे साजरा केला जातो आणि श्रीरामावरील असीम भक्ती आणि त्यांच्या अफाट शक्तीसाठी ओळखले जाणारे पवनपुत्र hanuman हे धैर्य, निस्वार्थ सेवा आणि भक्तीचं प्रतीक आहे. भारतातील आणि जगात अनेक देशात हिंदू हा दिवस मोठ्या श्रद्धेने, भक्तिभावाने साजरा करत असतात. hanuman jayanti यंदा 12 एप्रिल वार शनिवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. 12 एप्रिल पहाटे 3:21 पौर्णिमा तिथी जी आहे तर ती सुरू होणार आहे आणि 13 एप्रिलला पहाटे 5:51 ही तिथी जी आहे तर ती संपणार आहे. यामुळे आपल्याला 12 एप्रिललाच hanuman jayanti जी आहे तर ती साजरी करायची आहे. हिंदू पंचांगानुसार हनुमानरायांचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी झाला होता, म्हणून अनेक मंदिरामध्ये पहाटेपासून सूर्योदयापर्यंत आध्यात्मिक प्रवचन, भजन, कीर्तन, प्रार्थना देखील केली जाते. hanuman जयंतीच्या दिवशी फक्त सकाळी उठून स्नान करतात आणि hanuman मंदिरामध्ये दर्शनासाठी जातात. तर हा विधी सामान्यतः सूर्योदयापूर्वी सुरू होतो, कारण हा हनुमानांचा जन्माचा तास मानला जातो. पहाटे फक्त hanuman chalisa पठण करतात आणि गुळ फुटाण्याचा नैवेद्य, बनारसी पानाचा विडा जो आहे तर तो hanuman रायांना अर्पण करत असतात. त्याचबरोबर अनेक भक्त या दिवशी हनुमानांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी दिवसभर उपवास सुद्धा करतात. अगदी आपल्याला उपवास करणं शक्य नसेल तर या दिवशी आपण उपाय सेवा आवर्जून करू शकता. hanuman हे रामायणातील एक महत्त्वाचे पात्र आहे आणि ब्रह्मचर्य, निष्ठा, नम्रता, निर्भयता यांचे प्रतीक आहे. त्यांची पूजा केल्याने अडथळे दूर होतात, संकट दूर होतात, नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण मिळते आणि भक्तांमध्ये नवी शक्ती जी आहे तर ती संचारते. असं मानलं जातं की आता या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहे. खूप वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक समस्या, अडचणी, अडथळे, संकटे हे येत असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता आयुष्य म्हटल्यानंतर आयुष्यामध्ये सुख दुःख हे येणारच आहे, त्याप्रमाणे संकट देखील येणारच आहे. तर आता आयुष्य म्हटल्यानंतर दुःख सुख संकट हे येणार नाही असं तर होणार नाही, परंतु आपण या संकटाचा दुःखाचा वेग जो आहे तर तो या सेवेने उपायाने नक्कीच कमी करू शकता. मेहनत तर आपण घेतच असतो, मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी, इडापिडा दूर करण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आता hanuman jayantiच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा सेवा करतो तर त्या सेवेचं आपल्याला फळ जे आहे तर ते लवकर मिळत असतं आणि अगणित मिळत असतं, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये शांतता असते आणि आपण जी काही पूजा सेवा करतो त्या पूजेमध्ये देखील आपलं मन लक्ष जे आहे तर ते लागत असतं. आता या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, गुलाबजल टाकायचं आहे, कच्चं दूध जे आहे तर ते देखील आपल्याला टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. आता यानंतर या दिवशी आपल्याला शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तुमच्याकडे जर लाल, पिवळ्या रंगाचे, केसरी रंगाचे कपडे असतील तर ते देखील तुम्ही परिधान करू शकता. फक्त या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करायचे नाही. अगदी लाल रंग तुमच्याकडे नसेल तर दिवसभर आपण लाल, हिरव्या रंगाचे, केसरी रंगाचा रुमाल आपल्या जवळ ठेवायचा आहे. दिवसभर सोबत ठेवला तरी पण चालेल. आता या दिवशी आपण आपल्या घराचा जो मुख्य मेन दरवाजा आहे तो देखील स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपण थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला थोडासा गोमूत्र टाकायचा आहे, गंगाजल टाकायचं आहे, गुलाबजल टाकायचं आहे, एक भीमसेनी कापराचा तुकडा जो आहे तर तो कुस्करून टाकायचा आहे त्या आणि याने आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन जे आहे तर ते करायचं आहे. दारासमोर आपल्याला उद्या आवर्जून कमळाच्या फुलांची रांगोळी काढायची आहे. मोठी काढणं शक्य नसेल तर किमान तुम्ही माता लक्ष्मीची पावलं जी आहे तर ती रांगोळीने काढू शकता. त्यामध्ये माता लक्ष्मीची पावलं आवर्जून काढायची आहे. त्याचबरोबर आंब्याच्या पानांचं तोरण देखील आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आपल्या उंबरठ्यावरती या दिवशी थोडंसं पाणी त्यामध्ये गंगाजल टाकावं आणि हे पाणी आपल्याला उंबरठ्यावरती शिंपडून घ्यायचं आहे. घरामध्ये देखील आपल्याला थोडं थोडं शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घराची देखील शुद्धी होते. आणि यानंतर आपण जे काही उपाय करू तर ते उपाय देखील असफल ठरत असतात. या पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद देखील टाकू शकता. आता या दिवशी आपल्याला एक दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही देवघरामध्ये प्रज्वलित करू शकता किंवा जर तुम्हाला हनुमान रायाच्या मंदिरामध्ये जाणं शक्य असेल तर तिथे जाऊन जर हा तुम्ही दिवा लावला, प्रज्वलित केला तर अतिउत्तम. परंतु सर्वात प्रथम आपण देवघरामध्ये जो दिवा लावून घेणारा असतो तर तो दिवा प्रज्वलित लावायचा आहे. त्यानंतर तुळशीसमोर तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. कारण की जेव्हा आपण एखाद्या मंगलमय प्रसन्नमय सगळ्या वातावरणामध्ये आपण एखादा सेवा उपाय करतो तर तो उपाय नक्कीच सफल ठरत असतो. आपण एक मातीची पंती जी आहे तर ती घ्यायची आहे किंवा तुम्ही कणकेचा दिवा तयार करू शकता. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण थोडासा शेंदूर जो आहे तर तो तेलामध्ये मिक्स करायचा आहे आणि त्या तेलाने आपल्याला त्या प्लेटमध्ये त्या शेंदुराने तेलाने मिक्स करून आपल्याला प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना 4 डॉट आपल्याला स्वस्तिकमध्ये द्यायचा आहे. साईडला 2-2 लाईन ज्या आहेत तर त्या ओढायच्या आहे. लाईन ओढताना तुम्हाला खालून वरती न्यायचं आहे, वरतून खाली नाही आणायचा, कारण की आपण जशा वरती ओढत नेतो तशी आपली उंच उंच प्रगती जी आहे तर ती होत जात असते. आपण उपाय करतो काही वेळा, परंतु छोट्या छोट्या चुका करतो, त्यामुळे आपल्याला त्या सेवेचा उपायाचा फायदा जो आहे, लाभ जो आहे तर तो मिळत नाही. म्हणून उपाय करताना, कोणतीही सेवा करताना तुम्ही पद्धतशीर उपाय जो आहे तर तो काळजीपूर्वक ऐकत जावा आणि करत जावा. तर त्यानंतर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. नेहमी का स्वस्तिक का काढलं जातं, तर जिथे नेहमी स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे जी आहेत तर ती होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्यासं तुम्हाला हळदी कुंकू अखंड अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. आता मातीची पंती किंवा कणकेचा दिवा त्यावरती ठेवायचा आहे. आता तुमच्याकडे जर चमेलीचं तेल असेल तर त्यामध्ये आवर्जून चमेलीचं तेल घाला. चमेलीचं तेल नसेलच तर मग तुम्ही शुद्ध तूप सुद्धा वापरू शकता किंवा तिळाच्या तेलाचा दिवा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. आता या दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे, ते म्हणजे रुईचं पान. मग रुईचं पान आपण दिव्यामध्ये कसं टाकायचं तर हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. कारण हनुमानजींच्या आईला म्हणजेच माता अंजनी माईला या रुईच्या झाडांचं खूप वेड होता आणि ती खूप प्रिय होते. रुईच्या झाडाचे त्या भक्त असल्याने त्यांनी आपल्या पुत्राला म्हणजेच बजरंगबलीला बळ बुद्धी मिळवण्यासाठी रुईच्या झाडांच्या पानांची माळ माळ घातल्याची पौराणिक कथा आख्यायिका आहे. यामुळे हनुमानजींना रुईच्या पानांची माळ घालतात. hanuman जयंतीच्या दिवशी आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी रुईच्या पानावरती चंदन किंवा अष्टगंध किंवा सेंदूर जो आहे तर त्याने राम शब्द लिहून आपली मनोकामना सांगून ती माळ मारुती रायांच्या गळ्यामध्ये घालावी. यामुळे इच्छापूर्ती होते असं देखील म्हटलं जातं. मग आता जेव्हा आपण रुईचं पान आणणार आहोत तर आपण 12 रुईची पानं आणायची आहे. आता 11 पानं तुम्ही माळेसाठी वापरू शकता. मग एक रुईच्या पानाची माळ तुम्ही hanuman रायांना या दिवशी आवर्जून अर्पण करू शकता. मग अर्पण करत असताना त्या पानावरती आपण चंदन किंवा अष्टगंध किंवा शेंदूर जो आहे तर त्याने राम आपल्याला शब्द जो आहे तर तो आवर्जून लिहायचा आहे. यानंतर ही माळ तुम्ही तुमची इच्छा मनोकामना अव्यक्त करत बोलत hanuman रायांना तुम्ही अर्पण करायचे आहे, गळ्यामध्ये घालायचे आहे. मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. पण आता या दिवशी आपण दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे तर ते म्हणजे रुईचं पान. तर कसं टाकायचं बघा, रुईचं पान आपण मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे किंवा हाताने त्याचे छोटे छोटे तुकडे जे आहे तर ते आपल्याला करून घ्यायचे आहे. फक्त एक चूक करू नका, त्याला कैची, कात्री, चाकू जो आहे तर तो लावू नका. हाताने तुम्हाला ते कुस्करून घ्यायचं आहे आणि ते दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला हात स्वच्छ साबणाने धुवून घ्या, काळजी घ्या, कारण रुई जितकी चांगली तितकी विषारी देखील आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे, मनोमन दिव्याला प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा आपण देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि आपल्याला काही सेवा देखील करायची आहे, कारण खूप वेळा आपण फक्त उपाय करतो परंतु त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा जो काही लाभ आहे तर तो मिळत नाही. त्यामुळे सेवा करणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मंदिरामध्ये देखील आपण हा एक दिवा जो आहे तर तो लावू शकता. तो कसा लावावा हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर सांगणारच आहे. आता आपण देवघरामध्ये हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण hanuman चालीसाचं पठण करायचं आहे. अगदी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने hanuman chalisa पठण करा. यानंतर तुम्ही सुंदरकांड जे आहे तर ते सुद्धा पठण करायचं आहे. आता तुमच्याकडनं ह्या सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबला लावून दिलं आणि तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल. आपण या दिवशी hanuman चालीसाचं पठण करायचं आहे. hanuman chalisa पठण करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती हनुमानाला सांगायची आहे. मग ती कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो परंतु तो स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही किंवा विवाह योग जो आहे तर तो जुळून येत नाही, नोकरी मिळत नाही, असे जे काही तुमची इच्छा असेल त्या मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपण बजरंगबलीला सांगायचे आहे. आता यानंतर आपण दिवा किती वेळ तेवत ठेवायचा आहे. तुम्ही जर सकाळी दिवा प्रज्वलित केला तर पूजा झाल्यानंतर कमीत कमी 2 ते 3 तास तुम्हाला हा दिवा तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे किंवा अगदी त्या दिव्यामध्ये परत तुम्ही तेल टाकू शकता. आणि जर सकाळी तुम्हाला वेळ मिळाला नाही तर सायंकाळी तुम्ही प्रदोष काळामध्ये सांगितल्याप्रमाणे असा दिवा देवघरामध्ये आवर्जून लावू शकता. त्या तसेच या दिवशी आपण hanuman मंदिरामध्ये देखील एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हा दिवा बनवून झाल्यानंतर मंदिरामध्ये जायचं आहे. या दिव्यामध्ये आपल्याला चमेलीचं तेल टाकायचं आहे. चमेलीचं तेल नसेल तर तिळाचं किंवा मोहरीचं किंवा शुद्ध तूप तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला यामध्ये 2 लवंगा ज्या आहेत तर त्या साबूत फूल असलेल्या टाकायच्या आहे. लवंगा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या घेऊ नका. आणि हा जो दिवा आहे तर तो आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपण ओम ह हनुमते नम, ओम ह हनुमते नम या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे किंवा 108 वेळा जप करायचा आहे. तुम्ही हा मंत्र जप करू शकता. मंत्र जप करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती तुम्ही hanuman रायांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येत नाही, पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कर्ज झालेला आहे, मुलांची प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर हे 2 लवंगा त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि असा दिवा आपण तिथे प्रज्वलित करायचा आहे. तिथे बसून तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून एक वेळा hanuman chalisa पठण करा. यामुळे काय होईल तर आपल्या आयुष्यातील जे काही दुःख संकट आहे, अडीअडचणी, गरिबी आहे तर ते सुद्धा दूर होईल आणि आपली हळूहळू काही दिवसामध्ये प्रगती होण्यास सुरुवात होईल. तर कोणताही सेवा उपाय करताना मनामध्ये पूर्ण श्रद्धा ठेवा आणि उपाय करा. त्या उपायांचा सेवेचं फळ जे आहे तर ते तुम्हाला नक्कीच मिळेल. तर चला झालेली सेवा hanuman रायांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड कर. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.